विनयभंग प्रकरणी दोघांना अटक, पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. सकाळी शाळेत गेलेल्या अल्पवयीन मुलीचा वाईट उद्देशाने दोघांनी हात पकडून विनयभंग केला. ही घटना राळेगाव ते कळंब मार्गावरील शिवशक्ती शाळेसमोर घडली. या प्रकरणी अल्पवयीन मुलीने दिलेल्या तक्रारीवरून योगेश भिसे वय 22 वर्ष व अर्जुन मोरे वय 21 वर्ष असे दोन्ही राहणार माथा या दोघांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. कळंब तालुक्यातील माथा येथे योगेश आणि अर्जुन दोघेही पीडित अल्पवयीन मुलीचा नेहमीच पाठलाग करत होते. दरम्यान त्या दोन तरुणांनी आजूबाजूला कोणी नसल्याचे पाहून मुलीचा वाईट उद्देशाने हात पकडून विनयभंग केला. या घटनेनंतर पीडितीने दिलेल्या तक्रारीवरून दोन्ही तरुणांविरोधात कळंब पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले असून दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे.